पैशाच्या कारणावरुन बियरच्या बॉटलने हातावर मारून केले जखमी. आरोपितांनी संगनमत करून शेतीचे आणि घराचे पैसे तसेच त्या कारणावरून वाद निर्माण केला आणि खाली बियरच्या बॉटलने हातावर मारून जखमी केले आणि जीवाने मारण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 20 जुलैच्या रात्री ज्योतीनगर घाटोडी येथे घडली. या प्रकरणी 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राप्त माहितीनुसार संतोष साहेबराव पवार वय वर्ष 36 राहणे ज्योतीनगर घाटोडी यांनी ग्रामीण पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की आरोपी साईनाथ नामदेव सोळंके वय वर्ष 28 आणि इतर तिघे मिळून संगनमत करून शेतीचे आणि घराचे जागेबद्दलच्या पैशाच्या कारणावरून वाद निर्माण केला आणि फिर्यादीसोबत वाद करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि बियरच्या बॉटलने हातावर मारून जखमी केले आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या आशयाच्या फिर्यादीवरून पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये कलम 118(1), 115(2), 352, 324(4), 3, 5, 351(2) यानुसार गुन्हा नोंदवून पोलीस पुढील तपास करीत आहे.